तर आतापर्यंत अनेक मोठे दहशतवादी हल्ले झालेले आहेत, त्यामुळे येत्या दहा, दहा वर्षांमध्ये कोणकोणते मोठे दहश-, दहशतवादी हल्ले झालेत पाहूयात. अठ्ठावीस मार्च दोन हजार चौदाला कठुआमध्ये हल्ला झाला होता, त्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चौदाला अनरियात हल्ला झाला आणि यामध्ये दहा मृत्यू झाले. पाच डिसेंबर दोन हजार चौदाला उरीमध्ये हल्ला झाला, सतरा जवानांचा मृत्यू झालेला होता, शहीद झालेले होते. वीस मार्च दोन हजार चौदाला कठुआमध्ये पोलीस ठाण्यात हल्ला झाला, त्यावेळीही सहा जणांचा मृत्यू झाला. सहा एप्रिल दोन हजार चौदाला शोपियान जिल्ह्यात हल्ला झाला, यावेळी तीन जणांचा मृत्यू. दोन जानेवारी दोन हजार सोळाला पठाणकोट एअरबेसवर हल्ला झालेला होता, यावेळी सत-, बारा जणांचा मृत्यू झाला होता. सतरा ऑगस्ट दोन हजार सोळाला बारामुल्ला इथं हल्ला झाला, तीन जणांचा मृत्यू झाला. अठरा सप्टेंबर दोन हजार सोळाला उरीमध्ये हल्ला झाला आणि यावेळी चोवीस जणांचा मृत्यू झाला. दो-, एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला नागर, नागरोगाट इथं हल्ला झालेला होता. दहा जुलै दोन हजार सतराला अमरनाथ यात्रा हत्याकांड झालं आणि यावेळेस आठ जणांचा मृत्यू झाला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार सतराला पुलवामा इथं हल्ला झालेला होता, यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला पुलवामा हल्ला घडला, यावेळी एक्केचाळीस जवान शहीद झाले होते. बारा जून दोन हजार एकोणीस मध्ये अनंतनागमधील शाळेमध्ये हल्ला झाला, यावेळी पाच जणांचा मृत्यू झाला. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला बंगाली मजुरांवर हल्ला झाला, यावेळी पाच जणांचा मृत्यू झाला. चार मे दोन हजार वीसला सीआरपीएफ गस्तीवर हल्ला झालेला होता, यावेळी चार जणांचा मृत्यू झाला. बारा डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये श्रीनगरमधील हल्ल्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला. अकरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला राजौरीमध्ये झालेल्या आत्मघाती हल्ल्यामध्ये देखील अनेकांचा मृत्यू झालेला होता. तर एक जानेवारी दोन हजार तेवीसला राजौरी येथे पुन्हा एकदा हल्ला झाला आणि चार जणांचा मृत्यू झाला. एक-, एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला लष्कराच्या वाहनावर हल्ला झालेला होता. नऊ जून दोन हजार चोवीसला रियासीमध्ये बसवर हल्ला झाला आणि यावेळी नऊ जणांचा मृत्यू झाला.
Zee चोवीस तास.